अतिशय क्वालिफाईड पंच आहे आणि पहिली एंट्री आहे हा परभणीचा 8 नंबरचा कालचा हा जलवा. पुन्हा एकदा आपल्या विरुद्ध मैदानामध्ये काय करतो ते पाहूया. ठाणे विरुद्ध सॉरी मुंबई विरुद्ध परभणी, दोन्ही संघ अतिशय चुस्त आणि मस्त आणि चांगला संयमी हा 8 नंबरचा हा परभणीचा पट्ट्या पुन्हा एकदा आपल्या मुंबईच्या मैदानामध्ये कुठलाही गुण न घेता तो पुन्हा आपल्या मैदानामध्ये. हा अंतिम सामना आणि पहिली रेड या ठिकाणी 11 नंबरचा हा मुंबईचा ढाणेवाग या ठिकाणी परभणीच्या मैदानामध्ये आपल्या संघासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करतोय आणि पहिली एंट्री आणि हा हाताने मारण्याचा प्रयत्न, परंतु कुठलाही प्रयत्न या ठिकाणी सफल होताना दिसत नाही. विठ्ठलरावजी तुम्ही थोडंसं मागे सरा. आणि हा या सामन्याला या ठिकाणी या हटकल नगरीमध्ये सुरुवात आणि पहिला गुण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करतोय आणि पहिला गुण या ठिकाणी घेतलेला आहे तो परभणी संघाने. अतिशय शिस्तप्रिय दोन्ही संघाचे खेळाडू आहेत, अतिशय वेल क्वालिफाईड दोन्ही संघाचे खेळाडू आणि तेवढ्याच चांगल्या प्रतीचे या ठिकाणी पंचमुनी या ठिकाणी आपल्या समोर यांनी 3 दिवसामध्ये चांगल्या प्रकारची पकड या ठिकाणी जंप मारून पायानं मारण्याचा प्रयत्न आणि हा पुन्हा एकदा मुंबई संघाने या ठिकाणी 2 गुणाची कमाई केली आहे. अंतिम सामन्यामध्ये प्रेक्षकांनी चेअरिंग करायची आणि आपल्या या दोन्ही खेळाडूंना या ठिकाणी साथ द्यायचे. पुन्हा एकदा हा 14 नंबरचा परभणीचा खेळाडू आपल्या सामन्यासाठी या ठिकाणी चांगल्या प्रकारची पकड या ठिकाणी जंप मारून घेण्याचा प्रयत्न आणि परभणी सुद्धा सेरा सेरा सव्वा सेर या ठिकाणी पुन्हा एकदा परभणी संघाचे 2 गुण. प्रेक्षकामध्ये अतिशय उत्साह उत्कंठा या ठिकाणी शिगेला पोहोचलेली आहे प्रेक्षकांची. हा 3 नंबरचा मुंबईचा पूर्व विभाग उपनगर मुंबईचा हा खेळाडू 3 नंबरचा पायाला मारण्याचा बोनस गुण घेण्याचा प्रयत्न करतो, पण चांगल्या प्रकारची या ठिकाणी पकड आणि पकडीमध्ये सापडला तो परभणीच्या परभणी संघाने या ठिकाणी आणि कुठलाही गुण न घेता तो पुन्हा आपल्या मैदानामध्ये. हा 13 नंबर आणि चांगल्या प्रकारचा पकडण्याचा प्रयत्न, साखळी हवी होती, चेन हवी होती, परंतु साखळी भेटण्याचा प्रयत्न 13 नंबरच्या खेळाडूकडून 3 गुणाची बेसावतपणाचा फायदा या ठिकाणी मुंबईकरांनी घेतलेला आहे.
थोडासा परभणीचा संघ या ठिकाणी विचलित झालेला दिसतोय, परंतु परभणी या ठिकाणी म्हणतात जगात जर्मनी आणि भारतात परभणी. परभणीचा जलवा या ठिकाणी आपले खेळाडू या ठिकाणी या हटकाल नगरीच्या मैदानामध्ये दाखवत आहेत. आणि तेवढ्या थोडी 8 नंबरचा परभणीचा खेळाडू परभणी विरुद्ध अंतिम सामन्याचा थरार या हटकाल नगरीच्या मैदानामध्ये प्रेक्षकांना अतिशय आनंद आनंद आहे. चांगल्या प्रकारचा या ठिकाणी जंप घेऊन या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न. खेळाडूंना विनंती आहे, 8 नंबरचा खेळाडू आपण खेळायचंय. पंच या ठिकाणी अतिशय बारकाईने लक्ष देत आहेत. 4-4 पंच या ठिकाणी मैदानामध्ये उतरलेले आहेत अंतिम सामन्यासाठी आणि स्वतः सन्मानाने बेलाळे सर या ठिकाणी या सामन्याचं निरीक्षण करत आहेत. आणि पुन्हा एकदा मुंबईचा धन्यवाद या ठिकाणी परभणीच्या खेळाडूंना बाद करून तो एका गुणाची कमाई. पुन्हा एकदा हा परभणीचा हा जलवा 8 नंबरचा आणि चांगली पकड या ठिकाणी 8 नंबरच्या खेळाडूची या ठिकाणी मिळणार नाही. किती ऍक्शन केली खेळाडूने तरी या ठिकाणी पंच अतिशय दक्ष आहेत. पुन्हा एकदा हा 13 नंबर चांगल्या प्रकारची पकड या ठिकाणी काय करतो ते पाहूया. अतिशय अटीतटीचा सामना या ठिकाणी आणि पंचाचं अतिशय चांगलं निरीक्षण या ठिकाणी.
सुपर टॅकल घेतला त्याबद्दल शाळेच्या विद्यार्थ्यामार्फत क्लॅप विथ बूम.
2 गुणाची या ठिकाणी कमाई. या ठिकाणी सुपर टॅकलची संधी होती आणि त्या संधीचा फायदा परभणी संघाने घेतलेला आहे. आणि पुन्हा हा 14 नंबरचा अतिशय चपळ अतिशय आक्रमक पवित्र्यामध्ये हा दिसतोय परभणीचा खेळाडू आणि तेवढा चांगला बचाव मुंबईच्या संघाकडून आणि चांगल्या प्रकारचा पकडण्याचा प्रयत्न आणि प्रयत्न हा अयशस्वी असफल गुण मिळाला तो परभणी. आणि चांगल्या प्रकारचा हा 7 नंबरचा पाठलाग करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु हा मुंबईचा खेळाडू अतिशय चपळतो आपल्या मैदानामध्ये. अतिशय शांत वातावरणामध्ये चांगल्या प्रकारचा हात पायला मारण्याचा प्रयत्न आणि पंच काय निर्णय देतात याकडे सर्व प्रेक्षकाचंही लक्ष आहे. आणि या खेळाडूवर अन्याय होणार याची पूर्णपणे दक्षता सर्व पंच घेत आहेत.
Clap with boom.
हा मुंबई उपनगरचा 3 नंबरचा अतिशय कमी उंचावर अतिशय चांगल्या प्रकारची जंप घेण्याचा प्रयत्न आणि तेवढी साखळी भेटण्याचा हा तो प्रयत्न करत होता,
त्याबद्दल क्लॅप विथ बूम.
परंतु या ठिकाणी परभणीचे खेळाडू सोडतील ते परभणीकर कसले.
या जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या सामन्याला रंगत आणलेली आहे आणि आपल्या टाळ्याच्या गजरामध्ये दोन्ही खेळाडूचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे विद्यार्थ्याकडून. नंबरचा याला पकडण्यासाठी काल या ठिकाणी बक्षीस ठेवण्यात आलेलं होतं. अतिशय चुस्त आणि उंचीचा पुरेपूर फायदा घेणार हा कॉर्नरमध्ये घेण्याचा प्रयत्न करतोय दोन्ही खेळाडूला आणि तेवढ्या चांगल्या प्रकारचा बचाव मुंबईच्या खेळाडूकडून आणि हा गुण मिळाला तो पुन्हा परभणीच्या 8 नंबरच्या खेळाडूंनी. परभणीचा या ठिकाणी जलवा कायमचा दिसतोय. 3 दिवसापासून दोन्ही संघ या ठिकाणी आपसामध्ये भिडलेले होते आणि शेवटच्या सामन्यामध्ये सुद्धा या ठिकाणी मुंबई विरुद्ध परभणी या ठिकाणी थरार प्रेक्षकांना पाहायला मिळतोय हा अंतिम सामन्याचा. आणि हा 11 नंबरचा पुन्हा एकदा हा भादळ मारण्याचा प्रयत्न आणि तेवढा चांगला प्रकारचा बचाव आणि सुंदर एंट्री या ठिकाणी या चांगलेली आहे या ठिकाणी 11 नंबरच्या खेळाडूकडून.
परभणी संघानं ऑल आउट केल्याबद्दल
असलेला प्रतिसाद वाढवत असलेला उत्साह या आणि चांगल्या या ठिकाणी हा परभणीचा आणि गुण मिळाला तो परभणी संघात. हा पुन्हा एकदा मुंबईचा 3 नंबरचा खेळाडू जर्सी नंबर 3 चा पायना मारण्याचा प्रयत्न, चांगल्या प्रकारची पकड या ठिकाणी आणि परभणीचा हा डिफेन्स भेटण्याचा प्रयत्न करत होता,
चांगली पकड 3+2.
परंतु या साखळीमधून सुटू शकला नाही मुंबईचा खेळाडू. अंतिम सामना पहिल्या बक्षिसासाठी या ठिकाणी 51,000चं हे पहिलं बक्षीस या ठिकाणी आणि या 51,000चा चांगल्या प्रकारचे पकडण्याचा प्रयत्न, परंतु हा प्रयत्न वाद घालू नये.
चांगली रेड,
आपल्या खेळाडूंना या ठिकाणी मार्गदर्शन करावं आणि चांगल्या प्रकारची पकड या ठिकाणी मुंबईच्या खेळाडूकडून अतिशय अँकल होल्ड.
पंचांचा निर्णय अतिशय सुंदर पंचांचा निर्णय आहे. कोणीही
खेळाडूंना पुनश्च सूचना आहे, या ठिकाणी आपलं कौशल्य दाखवायचं आहे, kabaddiचं आपला खेळ दाखवायचा आहे. दोन्ही खेळाडूवर कुठल्याही संघावर अन्याय होणार नाही याची पूर्णपणे दक्षता या ठिकाणी चारही पंच या ठिकाणी घेत आहेत. आणि या सामन्याचं अतिशय बारकाईने निरीक्षण करण्यासाठी राष्ट्रीय पंच म्हणून ज्यांची ख्याती आहे असे सन्माननीय बेल्लाळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा सामना या ठिकाणी चालू आहे.
All out.
चलो आपण स्टेज खाली करून घ्या.
चला उजव्या बाजूला आमच्या चिमुकल्यांना स्टेजमध्ये जागा द्या. अतिशय 13 नंबरचा हा चुस्त आणि मस्त खेळाडू, अतिशय चांगली एंट्री. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो तो. आणि तितक्याच तोडीने खेळणारा हा परभणीचा सुद्धा खेळाडू आणि अतिशय सुंदर पकड परभणी संघाचं वर्चस्व. एक पॉइंट मिळालेला आहे मुंबईच्या उपनगरच्या या खेळाडूंनी. आणि पुन्हा एकदा 8 नंबरचा अतिशय चुस्त आणि मस्त खेळाडू परभणीचा पुन्हा एक गुण घेऊन आघाडीवर परभणी संघ.
राज्यस्तरीय kabaddi सामने या ठिकाणी आयोजित करण्यात आले आणि महाराष्ट्र राज्याचे कबड्डीचे खजिनदार सन्माननीय मंगलजी पांडे ती लावलेले, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
अतिशय सुंदर अशी पकड पुन्हा मुंबई.
राष्ट्रीय पंच म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांच्या परिचयाचे तो आणि आपण या ठिकाणी आमच्या या खेळासाठी अमूल्य अशी वेळ दिलात आणि आपल्या या सर्व निरीक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन केला. प्रयत्न करतोय, सुपर टॅकलची संधी आहे मुंबईकरांना आणि हा अतिशय सहजतेने या ठिकाणी चांगल्या प्रकारची पकड या ठिकाणी सुंदर अशी पकड. हा मुंबईचा 100 रुपयाचं पारितोषिक सन्मानाने केशवजी पवार यांच्याकडून देण्यात येईल. आपण एकदा सुपर टॅकलची संधी या ठिकाणी मुंबईच्या खेळाडू चांगल्या प्रकारचा या ठिकाणी हा आणि पंचाचा चांगला निर्णय. मैदानामध्ये हा मैदान गाजवण्यासाठी येतोय. अरे परभणीवाले, आपण या ठिकाणी खेळ करायचंय, कुठल्याही प्रकारची कॉमेंट्स न करता आपण खेळायचंय. आणि गोल मिळाला तो मुंबई संघात. पुन्हा एकदा हा 8 नंबरचा अतिशय उंचीचा फायदा घेणारा, अतिशय उंच असणारा आणि सहजतेने या ठिकाणी हाताने गुण घेतोय. मंचाच्या समोरच्या सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, थोडंसं चांगल्या प्रकारची पकड या ठिकाणी, सुंदर अशी पकड, आक्रमक बळा त्याची चांगल्या प्रकारचा या ठिकाणी पकडण्याचा प्रयत्न, चांगला डिफेन्स आणि डिफेन्स भेदण्याचा प्रयत्न करत होता, परंतु डिफेन्स भेदून या ठिकाणी गुण न घेता तो पुन्हा आपल्या मैदानामध्ये बाद झालेला आहे.
व्हेरी गुड पकड.
मुंबईकर या ठिकाणी व्यूहरचना या ठिकाणी बदललेली आहे आणि या बदलत्या व्यूहरचनेचा परिणाम या ठिकाणी मुंबईकर या ठिकाणी अतिशय अतिशय हा रोमहर्षक स्थितीमध्ये पोहोचलेला हा अंतिम सामन्याचा थरार प्रेक्षकांना पाहायला मिळतोय. अतिशय हजारोच्या संख्येने या ठिकाणी प्रेक्षक उपस्थित आहेत आणि त्यांची उत्कंठा या ठिकाणी वाढलेली आहे. कोण जिंकतंय आणि त्या नंबरचा या ठिकाणी बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आणि चांगल्या प्रकारची पकड मुंबईकर.
हा 14 नंबरचा खेळाडू उंचापुरा.
28 गुणावरती खेळतोय मुंबई संघ आणि 36 गुणावरती खेळतोय परभणी संघ. 28-36.
या पहिल्या पारितोषिकाचे मानकरी पाहूया या तुल्यबळ संघामधून कोण ठरतात ते. आणि हे पारितोषिक देणारे देणगीदाते
आणि पुन्हा ह्या सामन्याला सुरुवात. 3 नंबरचा हा मुंबईचा खेळाडू
सन्माननीय प्राध्यापक सुभाष मारुतराव मोरे, सन्माननीय शेख फिरोज बा सोनकांबळे बालरोग तज्ञ यांच्यातर्फे सुद्धा 5000ची देणगी या द्वितीय पारितोषिकासाठी आलेला आहे. सर्व यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत, खूप खूप आभार. तसेच तिसऱ्या पारितोषिकाच्या तर्फे 5000 रुपये आलेले आहेत. सर्व देणगीदात्यांचं यात्रा कमिटीच्या वतीनं, हाटकावासियांच्या वतीनं सहर्ष स्वागत, अभिनंदन, धन्यवाद.
पुन्हा एकदा हा सामन्याला सुरुवात झालेली आहे आणि हा 1 नंबरचा हा मुंबईचा खेळाडू आपल्या संघासाठी झगडतोय आणि तेवढ्या चांगल्या प्रकारचा डिफेन्स या ठिकाणी परभणीच्या खेळाडूंना चांगली या ठिकाणी गुण घेण्याचा.